Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
त्याला म्हणलं सिटी किती आहे? सांग मला. मग काय सांगा नाही पाहिजे काही नाही.
हा बरोबर आहे. हा, पाहिजे हे नाही वाढवलं तू कट.
माझ्या संग काला वाडा बोलत होती येऊन तिथे म्हातारा कुठे?
हां
म्हातारा नाही ना इथं.
बाबा तो ऐंशी वर्ष वय झालं ना, हा तुला ज्ञान पाहिजे तो.
हा, अरे मला काय ज्ञान पाहिजे
सोपं आहे एवढं
तू गपचीत बसतो का आता?
तर तू?
बाबा, सोपं आहे एवढं. हा हा?
हा
तुम्ही आता दोघं दोघं विकेट घ्यायला तुम्ही मावले आता तुम्ही गपचीत बस.
बरं का, सोपं आहे का ह्यो जर ऐंशी वर्षाच बा.
नाही, मा जाऊन दे मग ते जाऊन दे लेकरं.
हां हं.
पण सीट चार आहेत का पाच आहेत?
अरे हाय
हां
नंबर नाही आहे कोणी, नंबर नाही.
हं?
मग तुला नीट सांगता येत नाही का मला?
आणि हे काय बसेल काय काय तू काय?
हे आम्ही काय काढाय बसले का
एवढं एकच आहे.
त्याला म्हणा तुला सांगता येत नाही नीट.
गाडी?
हा मग सांगा ना नाही येऊ.
झाला.
हां
आणि चल म्हणतो इकडं म्हाताऱ्या काय रे चल म्हणतो रे येऊ मला.
आज आज कर पण तसंच, आज कर तसंच.
का- याला धर ना तू चांगलं धर बरं का.
नको लेकरू आहे ते, तुला झालं
नको लेकरू म्हणतो हो तर ए.
आता
पण फुगीर झाले पोरं.
पोरं ना याच्यासारखी एकटणी दाडे करीत तिने नीट द्या ना पहिले म्हणे.
हा हा
लय भाव वाढवले बाबा तिनी.
भाव जाऊन त्यांच्या त्यांच्या.
यंदा कसं काय मग पावसाळा दु- बरं आहे ना, दुष्काळ बिस्काळ चांगला आहे ना, पाणी बिणी बरं आहे ना?
हा कोणता? हा अरे पाणी नाही अजून नवतार नाही तुम्हाला चांगला चांगला.
हां
आता बोला,
तिच्या आईला
आयला.
आता जमलं, आता या नाही सारखं
आता.
मग तुला लग्न करायचं का आता बाबा या वयात?
बोलायचं.
नवतर नाही म्हणले
अजून चालतो सायकल येऊ, अजून संगमनेरला जातो मी.
डायरेक्ट.
हा
मग काय आहे भाऊ. ते कटिंगच करायचं नाही म्हणे, पन्नास रुपये घेतो म्हणे, नुसतं क कट मारायचे, एवढे भाव वाढवले त्यांनी.
आणि काय तुम्ही करता मग?
मग आता कटिंग नाही करायचे मग काय मा संगमनेरला तर शंभर रुपये आहे ना मग.
आपलं संगमनेरला जायचं
हा म्हणून येतो आम्ही.
आता. मग ते आपणच फसाफसी मग आता काला बोलू त्यांना.
अरे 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 अरे, उलट होऊ राहिलं आता हे.
हा
तो कमी सांगितलाय तर मग बोललो होतो मी.
उलट होऊ राहिलं.
हा आता उलट कमी सांगायचं तर तू गेला लांब पुढे, मी याचीच मजा झाली.
संगमनेरला शंभर आहे. नाही पण आता गावाकडे का आले होतो आपण, इथं याला खर्च नाही ना, तिथं त्यांना खर्च आहे, भाडं आहे दहा बारा हजार रुपये लाईट बिल आहे त्यांना, तिथं रेंटनी जागा आहे भाड्यानी, तशी याला काय इथं इथं हजार दोन हजार देतो ते कटणीवरच कापून घेतो हा.
हा
<laughs> ते याला हजार गा जागेचं भाडं आहे का, हा कटणीवरच कापून घेतो.
ते आहे, पुढे आहे ते. ते काय काढला.